नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. REALESTATE Pedhi या आमच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज विषय म्हणजे की आपण घर घेताना काय काय काळजी घेतली पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण घर घ्यायला जातो, त्या कंपनीमध्ये जातो, तेव्हा त्या कंपनीमधला जो मार्केटिंग मॅन चा माणूस असतो किंवा सेल्समन असतो, तो तुम्हाला सेल्स गर्ल असतात, त्या तुम्हाला सगळ्यांना त्या त्या कंपनीबद्दल खूप चांगलं सांगणार, खूप फर्स्ट क्लास सांगणार. आणखीन त्यांना सांगणार की आणि तुम्हाला त्यांच्याबद्दल ते चांगलंच सांगून त्या त्यांची जागा विकण्याचा पूर्ण प्रयत्न करणार. आणखीन तुम्हाला जो ब्रोकर असतो तो ब्रोकरसुद्धा तुम्हाला त्यांच्याबद्दल चांग चांगलंच सांगणार, दुसरं काही सांगणार नाही. आणखीन कारण त्याला त्यांच्याकडनं दोन टक्के मिळणार असतात, तुमच्याकडनं दोन टक्के मिळणार असतात. पण आपण जी जागा घेतो आहे ही खरोखर योग्य आहे का, तो बिल्डर योग्य आहे का, याची कधी आपण शहानिशा करतो का याची कधी आपण शहानिशा करतो का हा एक फार महत्त्वाचा विषय आहे. आणखीन ह्याच्यावर आपण कधी काही करतो का, हा दुसरा एक विषय आहे की याची शहानिशा आपल्याला करायला पाहिजे. आणखीन कसं आहे की मग आमच्यासारखे जे कन्सल्टंट असतात की हे तुमच्याकडनं हे तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करून त्या बिल्डरकडनं तुम्ही जागा घ्यावी का ह्याचं तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतात. आपण एवढे लाखो रुपये किंवा इवन आज तर काही गोष्टी कोटींमध्ये सुद्धा जातात, तर ह्या को एवढे कोटी रुपये घाल घालत असताना काही हजार रुपये आपल्याला खर्च करता येत नाही का? आणि हे हजार रुपये हे काही हजार रुपये खर्च करून आपल्याला योग्य ते त्या ती जागा घेतो ही योग्य आहे का? आज पुण्यामध्ये शंभर प्रोजेक्ट्स असे आहेत, म्हणजे जवळजवळ तीस हजार कोटी रुपयाचे प्रोजेक्ट्स असे आहेत की जे बंद पडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कितीतरी हजार लोकांचे बुकिंग्स अडकलेली आहेत. आणि ह्याच्यात तुम्ही जे अडकलेली लोकं आहेत ती अडकलेली लोकं आहेत. त्यामुळे तुम्ही जेव्हा जागा खरेदी करतात, जागा विकत घेतात, त्यावेळेस तुम्ही जी काही लक्ष घ्या लक्ष द्यायला पाहिजे ते लक्ष द्यायला पाहिजे. आणि तुम्ही जी काय पाच सहा तुम्हाला फ्लॅट्स घ्यायचे, पाच सहा फ्लॅट्स बघितलेले असतात, पाच सहा प्रोजेक्ट्स बघितलेले असतात किंवा जास्त प्रोजेक्ट्स बघितलेले असतात, त्याच्यातले तुम्हाला जे आवडलेले प्रोजेक्ट्स जे आहेत त्या प्रोजेक्ट्समधनं तुम्ही कुठे घ्यावं ते तुम्ही आमच्यासारख्या कन्सल्टंटकडनं किंवा योग्य त्या कन्सल्टंटकडनं करून घ्यावे. कारण ह्यांना त्या माणसाकडनं म्हणजे जो विकणारा असतो त्याच्याकडनं काही पैसे मिळणार नसतात, यांना तुमच्याकडनंच पैसे मिळणार असतात. त्यामुळे तुम्हाला योग्य तो त्यांनी न्याय न्याय द्यायला पाहिजे. बरेच वेळा काय होतं की चांगलं प्रोजेक्ट असतं, चांगल्या लोकांचे प्रोजेक्ट्स असतात, पण त्या ठिकाणी ते कितपत चाललं त्याचं ॲप्रिसिएशन होईल त्या किंवा त्या ठिकाणी कितपत त्यांचं विकलं जाईल याची पण एक खूप मोठी अडचण असते आणि ते कधी कधी त्याच्यामध्ये माणूस आपण अडकतो.
त्यामुळे तुम्ही जेव्हा जागा घेतात तेव्हा जागा घेत असताना तो ब्रँड कोणाचा आहे, कोण बिल्डर आहे, त्याचं रेप्युटेशन काय आहे, बांधकाम कुठल्या प्र पद्धतीचं आहे, मायवनमध्ये आहे का ए ए सी ब्लॉक्समध्ये आहे का कुठल्या पद्धतीचं आहे, त्यांचं रेरा रजिस्ट्रेशन कधी केलेलं आहे, रेरा रजिस्ट्रेशनचं त्यांचं काय त्यांनी कागदपत्र रेराला दिलेली आहेत, म्हणजे रेरा नंबर ॲक्च्युली आलं आहे का ॲप्लाइड फॉर रेला रेरा आहे, हे बघायला पाहिजे. तसंच त्यांच्याकडे असलेले जे परवाने आहेत, सँक्शन प्लॅन किंवा एन ए ऑर्डर, कन बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत महत्त्वाच्या कायद्याच्या गोष्टी, त्या त्यांच्याकडे आहेत का, हे नॉर्मल माणसाला कळत नाही. या प्रोजेक्टला कोणाचं लोन आहे काय, त्याचं आजचं स्टेटस काय आहे, त्याच्यानंतर हे जे हे सगळं तुम्हाला बघायला बघायला लागतं. त्या माणसाने आजपर्यंत जे जुने प्रोजेक्ट्स केलेले आहेत त्या जुने प्रोजेक्ट्स केलेले आहेत त्याच्यातली काय परिस्थिती आहे त्याची, अर्धवट सोडले आहेत का त्यांनी, अर्धवट सोडले असतील तर ते अर्धवट का सोडलेले आहेत, को ती जागेचं जे काही हे आहे त्याचंसुद्धा व्यवस्थित सगळं बघावं लागतं. नाहीतर त्या जागेमध्ये कुठे स्टे ऑर्डर वगैरे पू म मध्येच प्रोजेक्टच्यामध्ये आल्या तर काय करणार. त्याच्यानंतर त्यांचं आर्किटेक्ट कोण आहे, R C C design consultant कोण आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघाव्या लागतात. आणखीन त्याप्रमाणे ते काम आहे की नाही. यात म्हणजे बरेच वेळा असं होतं की बरेच बिल्डर्स आज रिडेव्हलपमेंटमध्ये विशेषतः अंगावर प्रॉपर्टीज घेऊन ठेवतात, आणखीन मग पैसे नसताना ते सगळेच जण अडकतात. मग ते तुम्हाला नाही भाडं देऊ शकत किंवा नाही हे ते बिल्डिंग बांधू शकत ते, आणि मग त्याच्यानंतर ते अडकतात, आणखीन मग ते अडचणीमध्ये येतात. आता ह्या याच्यामध्ये जेव्हा तो जागा मालकाकडनं त्यांनी कुठल्या पद्धतीने जागा घेतली आहे, सेल डीड घेतली आहे का पॉवर ऑफ अटॉर्नी डेव्हलपमेंट करून घेतलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शंभर टक्के बघाव्या लागतात. आणखीन हे तुम्ही एखादा कन्सल्टंट नेमून त्या कन्सल्टंटकडनं त्याचं ओपिनियन घ्यावं लागतं. Not necessary की तो कन्सल्टंट हे आहे, काय म्हणतात त्याला, वकील आहे, पण त्याला या इंडस्ट्रीमधली सगळी माहिती असली पाहिजे. बिल्डर कोण आहे, बँकर कोण आहे, कशा पद्धतीने ह्यांचे व्यवहार चालतात वगैरे, आणखीन यांनी आजपर्यंत त्यां किती कस्टमर्सचं सॅटिस्फॅक्शन हे आहे. त्यामुळे ब्रँड ब्रँडला जेवढं महत्त्व आहे, म्हणजे काही ब्रँड आहेत मार्केटमध्ये, ते ब्रँड म्हणजे अगदी नालायकच ब्रँड आहेत. भले त्यांचं काम म्हणजे ते काम पू पूर्ण करतात किंवा हे करतात, पण ते गुंड असतात, ते गुंड असतात. तर ह्या गुंडांकडनं आपण जागा घ्यावी का, काय त्यांचं काम आणि कुठलं कन्स्ट्रक्शन आहे, मायवन कन्स्ट्रक्शन आहे का ए ए सी ब्लॉकचं कन्स्ट्रक्शन आहे का रेड लाल विटांचं कन्स्ट्रक्शन आहे, अशा अनेक गोष्टी त्या कन्स्ट्रक्शनमधल्यासुद्धा आहेत. ते की ते कन्स्ट्रक्शन किती चांगलं करतात वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. आणि कन्स्ट्रक्शन नुसतं कन्स्ट्रक्शन नाही, कन्स्ट्रक्शन झाल्यानंतरच्या काही गोष्टी आहेत. म्हणजे आज इथे एक प्रोजेक्ट पूर्ण झालेला आहे, आमच्या माझ्या माहितीतलंच आहेत, नामांकित बिल्डर आहेत, नालायक आहेत ते, तर ब्रँड आहे पण. तर त्यांनी ती बिल्डिंग विक बिल्डिंग बांधली, बिल्डिंग विकली, लोकांना विकली आणि लोकांना विकल्यानंतर आणखीन एका मोठ्या बिल्डरनी त्या संपूर्ण प्रोजेक्टवर स्टे आणला की आमचा याच्यामध्ये भागीदारी आहे किंवा काय आहे वगैरे. आणि त्यामुळे आज ते प्रोजेक्ट रखडलं आहे, त्याला पझेशन देता येत नाही, लोकांचे हप्ते अडकलेले आहेत, सगळं काही अडकलेलं आहे. याच्यामध्ये बँक हे बघत नाही की तुम्हाला ते घराचं पझेशन मिळालं आहे किंवा नाही मिळालेलं आहे. बँक म्हणते तुम्ही तुम्हाला तुम तुम्ही आम्हाला तुमचा हप्ता द्यायलाच पाहिजे. म्हणजे बँकेला त्याचं काही सोयीर सुख सुतक नसतं, कारण त्यांच्या त्या भांडणामध्ये बँक त्यांचे पैसे बरोबर वसूल करतात आणि याच्यामध्ये भरडलो जातो हा आप सामान्य माणूस भर भरडलो जातो. तेव्हा जागा घेताना आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टीचं लक्ष द्यायला पाहिजे, कुठल्या एरियात जागा घेतलं. म्हणजे आता बरेच वेळा काय होतं, मोठं प्रोजेक्ट आहे म्हणून बाहेर कुठेतरी आपण जागा ते बुकिंगमध्ये घेतो, त्या बुकिंगमध्ये आपण बाहेर घेत असताना तिथे त्या माणसाचं विकलं जात नाही आणि विकलं नाही गेल्यावर ते अर्धवट काम राहतं किंवा ते सबस्टँडर्ड काम करतात आणि ह्या सबस्टँडर्ड कामामुळे आपलं नुकसान होतं. असे बरेच गोष्टी त्याच्यामध्ये हे आहेत. त्यामुळे तुम्ही जागा घ्यायच्या आधी, म्हणजे एवढे लाखो करोडो रुपये घालायच्या आधी तुम्ही त्याचं ड्यू डिलिजन्स रिपोर्ट हा real estate due diligence report हा तुम्ही करून घेतला पाहिजे. आणि ती आणि त्याला काही हजार रुपये खर्च येतात तुम्हाला, काही जे काही येतील ते काय, आणि ते सगळं पण तुम्हाला जे ॲक्च्यु ॲक्च्युअल जे देणार आहेत ते खरोखर देणार आहेत का, जे लेखी दिलेलं आहे ते खरोखर देणार आहेत का, कुठल्या प्रकारची कॉन्स्टिट्यूशन फॉर्म करतायत, सोसायटी फॉर्म करतायत, अपार्टमेंट फॉर्म करतायत, त्यात अपार्टमेंट सोसायटी या सगळ्या गोष्टीचं आपल्याला त्या कन्सल्टंटकडनं ही सगळी माहिती घेता येते. आणखीन ती माहिती घेऊन मगच आपण कुठलं प्रोजेक्ट घ्यावं, कुठलं फ्लॅट घ्यावा किंवा न घ्यावा याच्यावर आपण ठरवायला पाहिजे. आज एवढंच, धन्यवाद.